नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Ghar ani Barach Kahi. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, अलीकडेच आम्ही कुवेतमध्ये शिफ्ट झालोय. नवीन घर सेट करत असताना मी वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनायझिंग प्रॉडक्ट्स वापरलेले आहेत. हे प्रॉडक्ट्स मी ऑनलाईन ऑर्डर केलेले आहेत आणि किचन ऑर्गनाईज करण्यासाठी हे प्रॉडक्ट उपयुक्त आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आठ किचन ऑर्गनायझिंग प्रॉडक्ट आणि त्यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहिलं प्रॉडक्ट आहे coffee pod storage rack. अलीकडेच आम्ही कॉफी मशीन डायनिंग टेबलजवळ शिफ्ट केली आणि हे कॉफी पॉड्स या ड्रॉवरमध्ये ठेवले होते, पण ते खूप गैरसोयीचं होतं, म्हणून मी हा coffee pods holder order केला. हा खूप मजबूत आहे आणि दिसायलाही सुंदर आहे. त्याचा वापर एक डेकोर पीस म्हणूनही होतो. या कॉफी पॉड होल्डरमध्ये तीस ते चाळीस कॉफी पॉड्स राहतात. दुसरं प्रोडक्ट आहे चीज स्लाइस बॉक्स. हा बॉक्स अगदी चीज ब्लॉक सारखाच दिसतो. बऱ्याचदा चीज स्लाइस असेच फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे कडक होतात, पण ह्या बॉक्समध्ये चीज स्लाइस मऊ आणि फ्रेश राहतात.
तिसरं प्रॉडक्ट आहे Bread storage box. Breads हे अशा प्लास्टिक बॅगमध्ये येतात आणि या बॅग बंद करण्यासाठी या अशा वायर्स असतात. पण जर ब्रेड चुकून उघडे राहिले तर ते खराब किंवा कडक होतात. हा बॉक्स बऱ्यापैकी मोठा असल्यामुळे यात वीस ते तीस ब्रेड स्लाइस सहज राहतात. ह्या बॉक्समध्ये ब्रेड फार काळ टिकतात आणि फ्रेश राहतात. चौथं प्रॉडक्ट आहे वॉटर bottle organizer. हे ॲक्रेलिकचं stackable थ्री टियर ऑर्गनायझर आहे. बऱ्याचदा पाण्याच्या बाटल्या एका ठिकाणी स्टोअर करता येत नाहीत, कारण त्या खूप जागा घेतात. हे पाण्याच्या बाटल्या स्टोअर करण्यासाठी एक उत्तम प्रॉडक्ट आहे. यामध्ये वेगवेगळ्या आकाराच्या पाण्याच्या बाटल्या किंवा थर्मस, कॉफी टम्बलर खूप कमी जागेत स्टोअर करू शकतो. पाचवं प्रॉडक्ट आहे Spatula holder. माझ्या किचन टूअरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही स्टीलचा Spatula holder बघितला असेल, पण तो खराब झाल्यामुळे स्वयंपाकासाठी लागणारे वेगवेगळे चमचे आणि डाव मी या ड्रॉवरमध्ये स्टोअर करत होते. म्हणून मी हा लाकडी Spatula holder ऑर्डर केला. याला असे तीन कप्पे आहेत आणि वॉल माउंटिंग करण्यासाठी हे असे हुक्स दिलेले आहेत. यामध्ये सर्व प्रकारचे स्वयंपाकासाठी लागणारे चमचे आणि डाव आपण स्टोअर करू शकतो. हा Spatula holder काउंटर टॉपवर खूप सुंदर दिसतो. सहावं प्रोडक्ट आहे Lid holder. फूड कंटेनर्सची झाकणं स्टोअर करण्यासाठी हा एक बॅम्बू ट्रे आहे. मी आधी सर्व फूड कंटेनर्सची झाकणं अशी एका ड्रॉवरमध्ये स्टोअर केली होती, पण एक विशिष्ट झाकण शोधण्यासाठी खूप कठीण जायचं. स्टोअर केलेली सगळी झाकणं उलटपलट करावी लागायची.
ह्या ट्रेमध्ये असे हे छोटे लाकडी डिवायडर्स आहेत, त्यामुळे आपण वेगवेगळ्या आकार आणि मापाची झाकणं एकाच जागी स्टोअर करू शकतो. सातवं प्रोडक्ट आहे ॲल्युमिनियम फॉईल आणि झिपलॉक बॅग होल्डर. हे एक उत्तम प्रतीच्या लाकडाचे ॲल्युमिनियम फॉईल आणि झिपलॉक बॅग होल्डर आहे. याला वॉल माउंटिंग करण्यासाठी हे असे तीन हुक्स दिलेले आहेत आणि या अशा प्लास्टिकच्या फॉईल कटर्स देखील दिलेले आहेत. या होल्डरमध्ये आपण एकाच वेळी aluminium foil, parchment paper, cling foil आणि झिपर लॉक बॅग एकाच जागी स्टोअर करू शकतो. आठवं आणि शेवटचं प्रॉडक्ट आहे भाज्यांच्या आकाराचे storage box. बऱ्याचदा भाजी किंवा डाळीच्या फोडणीची तयारी करत असताना एखादा कांदा किंवा टोमॅटो जास्त चिरला जातो. अशा वेळी जर कांदा असाच फ्रीजमध्ये ठेवला तर त्याचा वास सगळ्या फ्रीजमध्ये पसरतो आणि टोमॅटो खराब होतो. म्हणून कांदा, टोमॅटो आणि लिंबू स्टोअर करण्यासाठी हे असे भाज्यांच्या आकाराचे storage box खूप उपयोगी पडतात. यामध्ये स्टोअर केलेला कांदा किंवा टोमॅटो बराच काळ फ्रेश राहतो.
हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.